आज आपण सोशल मीडिया समोर आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया समोर आलेले आहेत. काय नेमकं आपली काय माहिती आहे, काय सांगणार आहात?
मी जगदेव नारायण बोरसे, नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9मध्ये अ मध्ये उभा आहे आणि मी माझा आता विचार बदललेला आहे. मी आता संतोष झालटे आणि माझी सून तेजश्री अविनाश बोरसे हे शरद पवार गटाच्या याला मी पाठिंबा देते आणि मतदाराला आव्हान करतो आहे की या उद्याच्या निवडणुकीमध्ये मला मतदान न करता संतोष शामराव झालटे आणि माझी सून तेजेश्वरी अविनाश बोरसे यांना सहकार्य करावे आणि त्यांना विजय करून मिळावे.
सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. मी प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी केली होती आणि ते माझे विरोधक म्हणून त्यांनी पण 9मध्येच उमेदवारी केली होती. त्यांनी आज आमचे मित्रपक्ष असल्यामुळे आज त्यांच्या वरिष्ठांनी त्यांना सांगून, त्यांना सूचना करून आम्ही सर्वांनी आज एक निर्णय घेऊन त्यांनी आज मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचे आमच्या पक्षातर्फे पण आणि माझ्या स्वतःतर्फे पण त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.